गरीब घरची लेक जेव्हा श्रीमंत घरची सून होते तेव्हा सुनेचे सासूला अगदी ठणठणीत उत्तर. ही कथा नक्की ऐका. विलासराव आपल्या धर्मपत्नीला म्हणजेच देवकीबाईंना मोठ्याने आवाज देत होते. आवाज देत असतानाच ते म्हणाले, देवकीबाई, अहो देवकीबाई, मी काल तुम्हाला जे 1 लाख रुपये दिले होते ते आणा बरं जरा. इकडे मार्केटमध्ये जायचे मला. मग तिकडे शेजारीच बँक आहे, तिथे हातोहात पैसे लगेच जमा करून ठेवतो. देवकीबाई आपला हात फडक्याने पुसत दिवाणखान्यात आल्या आणि म्हणाल्या, जरा 2च मिनटं थांबा, आत्ताच लगेच पैसे घेऊन येते. देवकीबाई लगेच त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या आणि कपाटात असलेल्या तिजोरीत देवकीबाईंनी पाहिलं तर तिजोरीत पैसे नव्हते. म्हणून त्याच गडबडीत देवकीबाई कपाटात असलेले कपडे सगळे कप्पे चाचपडू लागल्या, पण त्यात त्यांना काही पैसे सापडले नाही. त्यानंतर देवकीबाई आपला बिछाना ब्लँकेट अगदी चाचपडून पाहिलं, पण तरीही त्यांना त्यात काही पैसे सापडले नाही. तेव्हा विलासराव खोलीत आले आणि देवकीबाईंना म्हणाले, काय हो, पैसे द्यायला एवढा वेळ का लागतोय? काय हालत केली तुम्ही आहे खोलीची? तुम्हासनी माहीत नाही ना, तुम्हासनी माहीत आहे ना, मला असा पसारा झालेला अजिबात आवडत नाही. देवकीबाई, अहो काय सांगू, काय सांगू तुम्हाला, मी पैसे तर या कपाटातच ठेवले होते, अचानक कुठे गेले काय कोणास ठाऊक. आणि सगळी खोली पिंजून काढली, पण मला काय पैसे सापडले नाही, म्हणून तर ह्यो पसारा झालाय. विलासराव, तुम्हाला नक्की आठवते ना तुम्ही नेमकं कुठे ठेवले होते पैसे ते? देवकीबाई, म्हणजे काय प्रश्नच नाही, मला चांगलंच आठवतंय कुठे ठेवले होते पैसे ते, हे याच इथेच आणि इथेच ह्या ठेवले होते. देवकीबाई चाचपडून पैसे ठेवलेली जागा दाखवत होत्या. विलासराव, अरे कमाल आहे, अरे कमाल आहे, मग काय या पैशांना पाय आले की काय, गायब कसे झाले? मीना, ललित, राजेश, राधा सगळे बाहेर या. कुणी घरात आलो होतो का? नाही ना? नाही. त्यांच्याकडून तरी कळलं मला विलासराव आणि देवकीबाईंना 2 मुले, एक ललित आणि त्याची बायको मीना आणि दुसरा मुलगा राजेश आणि त्याची बायको राधा. विलासराव मोठ्याने आपल्या दोन्ही मुलांना आणि सुनांना आवाज देतात. त्यामुळे दोघेही दिवाणखान्यातून येतात आणि नेमकं काय झालं हे समजतं. ते समजतात दोघेही मुलं अख्खं घर पिंजून काढतात, घराचा कोपरा ना कोपरा शोधतात, पण पैसे काही केल्यास सापडत नाही.
राधा म्हणजे घरातल्या धाकट्या सुनबाई. स्वयंपाकघरात भाजी चिरते हे पाहण्यासाठी म्हणून स्वयंपाकघरात, तर मीना म्हणजे घरातल्या मोठ्या सुनबाई घरात पैसे शोधत असतात. घर शोधूनही पैसे काही सापडत नाही म्हणून मीना म्हणते, आई आई अहो डाव्या उजव्या हाताने ठेवले असतील पैसे तुम्ही, घरातच असतील. आणि आई तुम्हीच आठवा ना व्यवस्थित कुठे ठेवले आहेत ते पैसे ते. देवकीबाई, अगं किती वेळा आठवू आणि किती वेळा सांगू तुला, मला नीट आठवतंय, कपाटातच ठेवले होते मी पैसे. आता असं सारखं सारखं आठवून माझं डोकं खाऊ नकोस बरं. मी का लहान पोरगे आहे वय, एवढी मोठी रक्कम निष्काळजीपणानं इकडे तिकडे ठेवायला? देवकीबाई अशाच बोलत राहिल्या, पण अचानकपणे त्यांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. त्यांनी लगेच मीनाला आपल्यापाशी येऊन बसायला सांगितलं आणि खोलीत कोण कोण येऊन गेलं याची चौकशी सुरू करू लागल्या. देवकीबाई म्हणतात, मीना आता मला ठामपणे सांग, काल रात्री तू माझ्या खोलीत राधाला येताना पाहिलं होतंस का? मीना, हो आई, काल रात्री राधाला मीच तुमच्या खोलीत पाठवलं होतं दुधाचा ग्लास घेऊन. पण तेव्हा तुम्ही गार्डनमध्येच मामांजींसोबत बाहेर बोलत होता. पण त्यावेळी परत मागे न फिरता राधा तुमच्या खोलीत दुधाचा ग्लास घेऊन गेली आणि स्नेहाला तुम्हाला बोलवायला सांगितलं होतं. स्नेहा, मीना आणि ललितची मुलगी. आणि देवकीबाई, बघ तू मान किंवा नको मानू, पण मला आपल्या राधावर शंका येते बरं. बघ, एवढी रक्कम तिनेच घेतली असणार, कारण परवाच्या दिवशी मी तिचं बोलणं चोरून ऐकलं होतं. तिच्या भावाला नवीन उद्योगधंदा सुरू करायचा आहे, कारण त्याची नोकरी सुटली आहे. नोकरी स्वतःहून सोडली आहे की काय देव जाणे, पण तिच्या बोलण्यातून एवढंच वाटत होतं मला की तिला पैशाची लय गरज आहे. मीना, आई असं काहीही नाही, मला नाही वाटत तसं, कारण कधीच तिने खाण्यापिण्याबद्दल असं लपून छपून स्वतःचं काही खाल्लं नाही आणि पैसे चोरणे म्हणजे फार लांबची गोष्ट आहे. देवकीबाई, नाय, लय आतल्या गाठीची आहे ही राधा. या गरिबाघरच्या मुली असतात ना, त्यांनी कधीच असा पैसा पाहिलेला नसतो, म्हणून इकडे सासरच्यांना लुबाडण्याचा प्रयत्न असतो त्यांचा. आणि आपल्यासोबत आत्ताची हेच घडतंय याचा चांगलाच अनुभव घेतोय मी.
आपण. विलासराव रागाने बोलतात, देवकीबाई लय बोलतात बघा, आपल्या लय बोललात बघा, आपल्या घरातील सून हाय ती, तिच्याबद्दल असं बोलताना जरा तरी भान ठेवा. तुमच्याच तर धाकट्या राजेशची बायको आहे ती. ती नशीब राजेश आता नाहीये. घरात घडलेला प्रकाश राजेशला समजला आणि त्याच्याच बायकोवरती असले घाणेरडे आरोप त्याने ऐकले तर तो हे कदापि सहन करणार नाही. त्याच्या मनातून तुम्ही साफ उतरून जासाल. तेव्हा कृपा करा आणि तुमचे हे फाटकं थोबाड अगदी बंद करा. तुमच्या चुकीमुळे झाले हे सगळं, त्यामुळे तुमच्या चुकीचं खापर तुम्ही कुणावरतीही फोडू शकत नाही. राधा आपल्या सासूबाईंसाठी पाणी घेऊन आलेलीच असते आणि सगळी बोलणी तिच्या कानावर आधीच पडलेली असतात. राधा धीर धीर एकटवून बोलते, आई आधी पाणी प्या. बघा बरं, बघा बरं किती घामाघूम झाला आहात तुम्ही. डोकं शांत करा आई आधी आणि माझं म्हणणं ऐकून घ्या. मग त्यानंतर मला घराबाहेर काढलं तरी देखील चालेल. त्यावर विलासराव बोलतात, बोल बेटा बोल. तेव्हा राधा बोलते, हे खरं आहे की 2 दिवसांपूर्वी माझ्या भावाचा मला फोन आला होता. हेही खरं आहे की त्याला पैशाची खूप गरज होती. अशाचसाठी म्हणते मी की त्याने उद्योगधंद्या उभारण्यासाठी जी काही रक्कम लागणार होती त्यासाठी कर्ज काढलं आणि त्यालाच लागणारे पैसे मिळतीलच, त्याला लागणारे पैसे लवकरच मिळतील. त्यामुळे मला पैसे का आणि कशासाठी मागेल बरं तो? आणि जरी मला पैसे त्याने मागितले आणि मीही त्याला आश्वासन देऊन बसलेच पैसे देण्याचं, तर आधी तुम्हालाच मागितले असते ना. मी परस्पर का असले व्यवहार करेल? मी मानलं की मी गरीब घरातून आलेली आहे, मी गरीब घरची मुलगी आहे, आर्थिक परिस्थितीही आमची चांगली नाही आहे. याचा अर्थ असा नाही की घरातली कुठलीही वस्तू इकडची तिकडे झाली की त्याचे आरोप माझ्यावर लावले जातील आणि मी गप्प बसून ऐकून घेत राहील. मी या घरातील सून आहे, चोर नाही आई. मागेही गणपतीच्या डेकोरेशनचे सामान नेहमीच टंटरीत न सापडता पोटमाळ्यावर सापडलं तेव्हाही माझ्यावर तुम्ही असेच आरोप केले होते. तुम्ही म्हणालात की माहेरी घेऊन गेली असेल, कारण आमच्याही घरी गणपती बसतात आणि तेव्हाही मलाच दोषी ठरवलं तुम्ही. मी त्या वेळेला काहीच नाही बोलले. आई, तुम्हाला सगळ्यांच्या नजरेतून उतरवायचं नव्हतं मला. आई, तुम्हाला मला सगळ्यांच्या नजरेतून उतरवायचं नव्हतं. आणि आई, तुम्ही चोरीचे आरोप नेहमी माझ्यावरच करत आलात. मीनाताईंवरती आरोप करताना मी कधी ऐकलं नाही तुम्हाला.
याचं कारण असं की त्या एका सुख आणि सुखवस्तू आणि श्रीमंत घरातून आलेल्या आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्यावर कधीच असले आरोप केलेले नाही. त्या नेहमी त्यांच्या माहेराहून चांगल्या चांगल्या गोष्टी इकडे घेऊन येतात, त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो. माझ्या माहेरची परिस्थिती बेताची आहे आणि म्हणून मी तिथून काही जास्त आणू शकत नाही, तरी माझी आई मला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. हे सर्व बोलत असताना राधाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. सगळे अगदी स्तब्ध होऊन ऐकत होते. आणि तेवढ्यात ललित म्हणजेच मीनाचा नवरा जोरजोरात ओरडत सांगू लागला, पैसे सापडलेच, पैसे सापडले. देवकीबाई, मिळाले कुठे आहेत आणि कसं काय कुठे सापडले? त्यावर ललित म्हणाला, अगं स्नेहाच्या खोलीत सापडले. अगं त्याचं काय झालं, तिच्यासाठी आणलेली खेळणी द्यायला मी तिच्या खोलीत गेलो तर स्नेहा झोपली होती. मग मीच तिला उठवलं तर तिच्या पांघरुणात हे पैसे मला सापडले. मी तिला विचारलं तर तिने सांगितलं की आजीच्या खोलीतल्या कपाटाचा दरवाजा उघडाच होता, मग मला खूप सारे पैसे दिसले. मीना मग ते शॉपिंग शॉपिंग म्हणून खेळायला घेऊन आले इकडे आणि खेळू लागले. खेळून झालं की परत आजीच्या कपाटात आणूनच ठेवणार होते मी, असं स्नेहा मला सांगत होती. आपल्या मोठ्या मुलाचे हे बोलणे ऐकून देवकीबाईंचा चेहरा अगदी उतरून गेला आणि आपल्या आत्मसन्मानावर झालेला घाव परत भरून निघताना आणि आपल्या आत्मसन्मानावर झालेला घाव परत भरून निघतात म्हणून राधाचा चेहरा अभिमानाने परत उजळून निघतो. राजेशही दारात आलेलाच असतो, म्हणून राधा पटकन स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाते. जणू घरात काहीच झालेलं नाही असा भाव चेहऱ्यावर आणते राधाचा असतो. पण घडलेली सगळी हकीकत राजेशला समजते. तेव्हा राजेश आपल्या आईकडे पाहून खोचकपणे म्हणतो, आता आहेत ना सगळे जिथल्या तिथे. एक तर पैसे सांभाळता येत नसतील तर याची जबाबदारी दुसऱ्या कोणावर तरी द्या, कोणाकडे तरी द्या पप्पा. विलासराव म्हणतात, देवकीबाई आज तुम्हाला तुमच्या जबाबदारीमधून मुक्त करतो. तिजोरीच्या चाव्या इकडे द्या देवकीबाई. देवकीबाई ओसळलेल्या चेहऱ्याने तिजोरीच्या चाव्या विलासरावांकडे देतात आणि तेवढ्यात राधा चहा घेऊन दिवाणखान्यात आलेली असते. आणि मग विलासराव तिजोरीच्या चाव्या राधाकडे सोपवत म्हणतात, हे घ्या सुनबाई, आजपासून घरातले सगळे आर्थिक व्यवहार तुम्हीच पाहायचे, हा मान तुमचाच. त्यावर राधा म्हणते, नाही मामांजी, हा मान घरातल्या थोरा मोठ्यांचा आणि मान हा मिळवायचा नसतो तर तो कमवायचा असतो.
जेव्हा हा मान मी कमवेल तेव्हाच मी हा माझा मान आनंदाने स्वीकारेल. आपल्या सुनेचा चांगुलपणाचा अनुभव देवकीबाईंना आणखी एकदा आला होता आणि म्हणून ज्या ज्या वेळेस ज्यावेळी श्रीमंत सासरची मंडळी असली की सुनबाईंना माहेरच्या गरिबीबद्दल कुचकी बोलणं ऐकावी लागतात. तू तुझ्या माहेरकडून काय काय घेऊन आलीस, तर आम्ही गरीब घरच्या लेकी आनंदाने म्हणू, आम्ही चांगले संस्कार आणि चांगले विचार घेऊन आलेलो आहोत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.